आपण पाहत आहात BBC Marathi.
रस्ते सुद्धा आमच्यासाठी असुरक्षित आहेत.
सुरक्षित नाहीये. आपण कुठे दिवस चाललोय? हा महाराष्ट्र एक पुरोगामी महाराष्ट्र आहे. आपण काय, या देशाचं काय भवितव्य आहे, या मुलींचं काय भवितव्य आहे, या महिलांचं काय भवितव्य आहे? महिलांची सुरक्षा फक्त पैसे टाकून तोंडावर पैसे मारले पंधराशे रुपये की झालं असं होणार नाही.
वर्षात म्हणजेच भाजपच्या काळामध्ये तीस टक्क्यांनी गुन्हे वाढले. असा एकही माणूस नाही भाजपचा की ज्यांनी ज्याला शिक्षा मिळाली. कारण आजपर्यंत गेल्या दहा वर्षात ज्या ज्या लोकांनी असे गुन्हे केले आणि जे देशभरामध्ये आपल्याला ऐकायला मिळाले, त्या कुणावरही आतापर्यंत कुठल्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही.
जे बलात्कार केले, या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत आणि त्याच्या विरुद्ध आम्ही आणि आजचं एस टी महामंडळाचं जिथे अवैध धंदे चालत होते, म्हणजे वेश्या व्यवसाय असू दे, पत्ते असू दे, मटका असू दे, ड्रग्ज असू दे, नशेच्या गोळ्या इथं विकल्या जातात, गांजाची चॉकलेटा इथं विकल्या जातात, तर त्याच्या विरुद्ध आम्ही ही तिरडी प्रशासनाच्या विरुद्ध उचलली आहे.
असल्याच पाहिजे, कन्या सुरक्षित असल्याच पाहिजे, असल्याच पाहिजे, असल्याच पाहिजे. स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार घटनेचा निषेध असो. स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. बस स्थानकातील बलात्कार घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध होती है वो समाज बदलना है. जहाँ छेड़छाड़ होती है, होती है वो समाज बदलना है. जहाँ छेड़छाड़ होती है.
सगळ्या महिलांना नम्र विनंती करते की तुम्ही जर का आज आवाज उठवला नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या मुली बाळी, आपल्या बहिणी बाळी या सुरक्षित नसणार आहेत. या सरकारचं जे काही चाललंय ना ते अतिशय बेशर्मीचा कारभार चाललाय. स्वारगेट एस टी स्टेशन मध्ये पहाटेच्या वेळेला एका महिलेवर अन्याय अत्याचार होतो आणि प्रशासन आणि नालायक काही वकील सुद्धा म्हणतात की ती स्वतःच्या संमतीने गेली होती. ती मुलगी काय वेडी होती का ती स्वतःच्या संमतीने जायला? त्या मुलीला अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या नराधमाने नेलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्या मुलीवर अत्याचार झाला. पण फक्त स्वारगेट एसटी स्टेशन मध्येच अत्याचार होतोय का महिलांवर? नाही, प्रत्येक ठिकाणी महिला असुरक्षित आहेत. कामाच्या ठिकाणी, शाळेमध्ये असतील, बसमध्ये असतील, एसटी मध्ये, ट्रेन मध्ये, प्रत्येक ठिकाणी महिलांवरती अत्याचार होतोय.
आमचं तर असं म्हणणं आहे की या नराधमाने फक्त या एका मुलीवरच अत्याचार केलेला नाहीये, त्यांनी याच्यापूर्वी देखील अशा अनेक मुलींवरती अत्याचार केलाय. पण मुली विचार करतात की कसं मी पोलीस स्टेशनला जाऊ, त्याच्यानंतर सगळा कोर्टाचा ससेमिरा, घरचे काय म्हणतील, एखादी लग्न झालेली महिला असेल तर नवरा मला परत स्वीकारेल का, माझ्या घरचे काय म्हणतील, माझ्या भाऊ बहिणीचं नाव बदनाम होईल, म्हणून महिलांनी तक्रार दिलेली नाहीये. हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्यांनी या महिलेवर अत्याचार केला आहे. तर
भाजपा सरकार हाय हाय, महिलांना सुरक्षा मिळाली.
महिला ह्या देशामध्ये खरोखरच सुरक्षित नाही आहेत. आज आम्ही महिला जागर समितीतर्फे महिला जागर
एसटी महामंडळाला भीक लागली का?
जहाँ हिंसाचार होता है.
त्या हिशोबाने बलात्कार, मुलींची छेडछाड जे कॅम्पमध्ये परवा झालं, शाळेमध्ये झालं, इवन.
भाजपा सरकार हाय हाय, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे. या बस स्थानकातल्या कुठल्याही महिलेला विचारा की ताई, तुला आज समाजात असुरक्षित वाटतं का? तिचं उत्तर होच असेल. महिला सुरक्षितता आम्हाला छेडछाड थांबलीच पाहिजे. छेडछाड थांबलीच पाहिजे. आजच्या समाजामध्ये महिलांच्या देहाकडून घाणेरड्या शिव्या आहेत.